नमस्कार मंडळी, माझिये मराठी चॅनलवर पुन्हा आपल्या एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, माझ्या पाठीमागं तुम्हाला हे जे दिसतंय हे आपल्याच दारातलं नारळाचं झाड आहे बघा. पलीकडे तुम्हाला पाठीमागं ते बघा केळीचे झाडं दिसते तिकडं. इकडं नाणीच्या पलीकडे एक रामफळाचं झाड आहे जरा दूर. इकडं आमचं घर आहे शेतातलं एक छोटंसं आपलं गरिबांचं. आणि थोड्याशा ज्या दिसल्या होत्या त्या आमच्या सौभाग्यवती आता. आणि इकडे जे आंब्याचं झाड दिसतंय बघा, त्याला भरपूर कैऱ्या आहेत. इकडून अलीकडच्या साईडने जराशी कमी आहेत, पलीकडच्या साईडने जास्त आहेत. तर हे बघा नारळाचं झाड आहे, काही नारळ यातले आपण काढून खाल्लेले इथं बघा. अशा प्रकारे घड आलेले इथं. आता पाठीमागचा कॅमेरा सुरू करतो मी, तुम्हाला सगळा परिसर दाखवतो इथला. आणि आपल्याला या व्हिडिओमध्ये नारळ फोडून खायचेत बघा, त्यातलं पाणी प्यायचंय. तर पाठीमागचा कॅमेरा सुरू केलाय मी बघा. हे नारळाला अशा प्रकारे नारळ आलेले आहेत आपल्या. वर सुद्धा बघा छोटे छोटे नारळ आहेत, पण आता सध्या ऊन खूप कडक आहे त्यामुळे हे नारळ गळत आहेत. जरा तुम्हाला झूम करून दाखवतो एकदम. व्हिडिओची क्लिअरिटी कशी येते मित्रांनो नक्की सांगा, कारण नवीन आयफोन घेतलाय मी व्हिडिओसाठी. झूम केलेलं आहे बघा, सध्या झूम मोडवर शूटिंग चालू आहे. आता कमी बघा अशा प्रकारे नारळ आलेले आहेत. हे एक झाड आणि ते दुसरं झाड आहे बघा आमच्या इथं. त्या झाडाला सुद्धा नारळ येतं, त्याची सुद्धा बघणार आहेत आपण. हे आमचे आजोबा नारळाचं निरीक्षण करतायत. इकडे अशा कैऱ्या आलेल्या आहेत बघा, मस्त छान छान अशा कैऱ्या आहेत. दारातच सगळे झाड आहेत आमच्या. इथं एक अजून तुम्हाला कैऱ्या दाखवतो मी. हे पारिजातकाचं झाड आहे, पण पाण्यामुळे जराशी थोडंसं पिवळसर पडलंय. हे इकडं रामफळाचे झाड आहेत, याला रामफळ आले होते पण खाऊन घेतले आम्ही. इकडं नारळ आपले, सॉरी इकडं आपले ह्याचे केळीचं झाड आहे, हे सुद्धा सुकल्यासारखं झालंय. हे इकडं आमचं ट्रॅक्टर आहे बघा जुनं. बघा या कैऱ्या, हा एकदम गावरान आंबा आहे बघा, म्हणजे कलमी नाही काही नाही, उगलेला आंबा आहे. अशा प्रकारे याला कैऱ्या आलेल्या आहेत, पण उन्हामुळं कैऱ्या गळतायत दररोज थोड्या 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 थोड्या, पाण्याची कमतरता आहे. चला आता आपण दुसऱ्या नारळाचं झाड बघू. तुम्हाला या दोन्ही नारळामधला एक थोडासा फरक सांगणार आहे मी नंतर.
हे जे नारळ आहे, हे जर नारळ फोडलं ना तर हे एकदम असं जटिल निघत आहे बघा. जटिल म्हणजे काय, एकदम असं जाळीसारखं चवर. आणि हे जे दुसरं झाड आहे नारळाचं, हे जर आपण असं तोडताना एकदम मऊ निघतं आतमध्ये, म्हणजे चवरच निघत नाही याच्यामध्ये. एकदम सोपं आहे, चाकूने सुद्धा कापता येतं हे. हे आम्ही घरी चाकूने पण कापून खाल्लेलं आहे कधी कधी. आणि ह्याच्यामध्ये पाणी भरपूर निघतं बघा. हे दुसरं झाड आहे आपलं नारळाचं. आता आमच्या आजोबाला वाटतं हे नेमकं काय शूटिंग करतंय काय माहीत, म्हणून मी जिकडे कॅमेरा करतोय तिकडे ते डुकू डुकू बघतायत आणि तिकडे हे वगैरे राखण उभा राहिलेत आमच्या घरच्या, कारण थोड्या वेळाने त्या कॅमेरा हातात घेऊन शूटिंग करणार आहेत फोडतानाचं. त्याला थोडे कमीच नारळ लागलेत, पण वर जरा चांगले आहे बऱ्यापैकी जरा. 5 वर्षाचं झाड आहे, असं मस्तपैकी आलेलं आहे बघा. त्याची खूप निगा राखलेली आहे. 2 दुष्काळ बघितलेले त्या झाडाने, हा दुसरा दुष्काळ आहे. तर चला आता मी काय करतो, उगा तुमचा वेळ नाही घालवता, प्रत्येकी या झाडाचं एक आणि ह्या दुसऱ्या झाडाचं एक असे 2 नारळ काढतो आणि त्याचं आपण पाणी काढू, बघू कोणत्या नारळाला किती पाणी निघतंय ते. तर मंडळी ह्या झाडाचा नारळ मी आता काढून घेतो. आधी एक नारळ काढायचं, कत्तीच्या साहाय्याने आपण काढू. खुर्ची कुठे आहे रे? हो, खाली पडलं नारळ. तर बघा हे नारळ थोडंसं भरलंय, त्याला आपण नंतर स्वच्छ करू. इथं ठेवू तात्पुरतं, दुसरं काढू आता. चला इकडं, ही आपली बुलेट आहे बघा, या इकडून. आता हे सुद्धा खूप उंच आहे बघा, खाली पडले. चला आता दोन्ही नारळ फोडतात आपल्याला. तर आता आपल्याहून हे नारळ फोडणार आहे ते दोन्ही बी. हे 2 नारळ काढले 2 झाडाचे. बघू आता ह्याच्यात किती पाणी निघतं. कोयता आहे आपल्याकडं, कोयत्याने आता फुटतेत का नाहीत काय माहीत, आपण आता ट्राय करू.
असं झूम करून घेणार आहे तर थोडंसं राहिलं काजू. बघा दिसतंय का जवळून थोडं कुठलंही नारळ इथं पाणी कसं उडलंय बघा. आता एकदम फुल टच भरलेलं पाणी. जवळ आण ना कॅमेरा, एकदम असं टच भरले पाणी बघा. बोट घातलं कीच पाणी उडत आहे. आता आपण बघू किती पाणी निघतं ह्याच्यामध्ये. जवळपास एक ग्लासच्या आसपास पाणी निघलंय, जास्त काय पाणी निघलं नाही याच्यामध्ये. तर असंच ठेवू. आता दुसरं फोडू आपण. हे बाजूला ठेवून नाही हे सांडायचं. तुला प्यायचं? चल. हे एकदम सोपं आहे फोडायला. बघा लगेच फुटलं. हे सुद्धा टच भरलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये जास्त पाणी निघणार आहे बरं का. बघा याच्यात किती थोडं पाणी आहे. आता बघू आपण पाणी किती वाढतंय.
चल. बापरे, बघा दुप्पटच पाणी निघलं याच्यामध्ये. हे नारळ पाण्याचं आहे, हे नारळ आपलं असं साधं आहे, खायचं नुसतं. त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये सुद्धा मलाई आहे. आता पिऊन बघू आपण कसं लागतंय पाणी. बाकीच्यांना प्यायचं त्यामुळे वरूनच पितो मी, नाही तर उष्ट होईल. इथं आमचे चिरंजीव बसले, त्यांना दाखवा एकदा. ते पाण्याची वाट बघत बसले, त्यांना प्यायचंय पाणी. त्यांना वाटत असेल पप्पाच पितात, आम्हाला द्यायना. धरा, प्या प्या पाणी. त्यांचा मूड नाही सध्या, नंतर पितील. आता मलाई बघू आपण किती निघत याच्यात. बघा, तीनच टोल्यात नारळाचे तुकडे, अशी मलाई निघली. मला सुद्धा भारी लागते. ह्याची काढू मलाई आपण. बाबा, ह्याची मलाई जरा कवळी, ह्याची जरा पिकलेली आहे, त्यामुळे ह्याच्यात पाणी कमी निघलंय. जरा पक्की मलाई ह्याच्यात. गोड आहे पण. तर मंडळी, तुम्हाला हे नारळाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. उगा गमती गमतीने बनवलेला हा व्लॉग आहे, त्यामुळे कसा वाटला, व्हिडिओची क्लिअरिटी कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद. आता आम्ही ह्याच्यावर ताव मारतो.